नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी अक्षरभारती या पाठ्यपुस्तकातील इयत्ता नववी या वर्गातील कविता क्रमांक नऊ उजाड उघडे माळरानही या कवितेचा अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बाळांनो, उजाड उघडे माळरानही या शब्दामध्ये जर पाहिलं तर पहिला शब्द येतो उजाड. उजाड म्हणजे काय तर भकास. उघडे माळरानही तसं पाहिलं तर गवताचं जे पठार असतं त्या गवताच्या पठाराला आपण माळरान असे म्हणतो. कुठल्याही खेडेगावाच्या थोडंसं बाहेरच्या बाजूला जर गेलं, ज्या ठिकाणी गुरंढोरं हे चरत असतात त्याला माळरान असे म्हटले जाते. आणि हे माळरान कसे आहे तर उघडे आहे. याचा अर्थ काय की त्या माळरानावर ज्याप्रमाणे हिर निसर्गातील वेगवेगळ्या वनस्पतीमुळे किंवा म्हणा शेतीमुळे जे ते जे रान असतं ना ते हिरवंगार झालेलं असतं, तसं हे रान तसं नसून हे उघडं आहे, म्हणजे त्यावर कुठल्याही प्रकारच्या वनस्पती नाहीयेत. आणि अशा प्रकारे उजाड उघडे माळरानही या कवितेचं शीर्षक आपण पाहूया. आता ये ही जी कविता आहे प्रामुख्याने या कवितेच्या कवयित्री आहेत ललिता गादगे. प्रामुख्याने ललिता गादगे या मराठवाड्यातील कथालेखिका म्हणून प्रसिद्ध आहेत. यांचा जन्म कर्नाटकमधील बिदर या महाराष्ट्राच्या सीमेवरील जिल्ह्यात झालेला आहे. आणि त्यानंतर मग वेगवेगळ्या म्हणजे नोकरीच्या निमित्ताने म्हणा किंवा वास्तव्याच्या निमित्ताने म्हणा त्यांचा संपर्क हा लातूर जिल्हा आणि त्यातील अहमदपूर तालुक्यामध्ये सुद्धा आलेला आपण पाहत आहोत. बघा, प्रामुख्याने त्यांनी लघुकथा तर लिहिल्यात, परंतु सोबत कविता, ललित गद्य, अनुवाद, समीक्षा अशा अनेक साहित्य प्रकारामध्येही त्यांनी लेखन केलेलं आहे. म्हणून फसवी क्षितिजे असतील, अग्निजळ असेल, संवेदन असेल इत्यादी कविता संग्रह तर प्रसिद्ध आहेच, पण आयुष्याच्या काठाकाठाने, दुःख आणि अश्रू, प्राजक्ताची फुले आणि दाह हे कथासंग्रहही प्रसिद्ध आहेत. नाळबंधनाची कहाणी, खिडकीतलं आभाळ हे सुद्धा ललित गद्य प्रसिद्ध आहेत. तर बघा बाळांनो, प्रस्तुत जी कविता आहे या कवितेमध्ये कवयित्रींनी वसंत ऋतूच्या आगमनामुळे सृष्टीच्या निसर्ग सौंदर्यातील बदलांचे मनमोहक वर्णन या कवितेमध्ये आपल्याला केलेले दिसून येते. आता या कवितेमध्ये ज्या ऋतूचं वर्णन त्यांनी केलेलं आहे तो म्हणजे वसंत ऋतू.
बाळांनो, वसंत ऋतू हा निसर्गातील नवीन चैतन्य आणि नवजीवन आणणारा ऋतूंचा राजा म्हणून ओळखला जातो. खरं पाहिलं तर या काळामध्ये म्हणजे या वसंताच्या काळामध्ये झाडांना नवनवीन पालवी फुटलेली असते, फुले उमललेली असतात आणि हवामान आल्हाददायक आणि सौम्य अशा वातावरणामध्ये गंधित झालेलं आपल्याला दिसून येतं. आणि याच ऋतूमध्ये होळी असेल, वसंत पंचमी असेल आणि बैसाखीसारखे सुद्धा उत्सव येतात, जे नूतनीकरण आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक म्हणून सुद्धा ओळखले जातात. आणि हा हे हा जो वसंत ऋतू आहे हा खरं तर नवचैतन्याचा, उत्कर्षाचा आणि कृषी संस्कृतीशी एक विशेष नातं असलेला असा ऋतू म्हणून ओळखला जातो. म्हणूनच खरं पाहिलं तर हिंदू लोकांना वसंत ऋतू म्हणजे एका सणा सणासारखाच आहे, एका पर्वणीसारखाच आहे. चला तर पाहूया या कवितेचा अर्थ. स्वागत करण्या वसंत ऋतूचे रंग उधळले दिशा दिशांना, बेरड कोरड इथली सृष्टी घेऊन आली ती नजराणा. तर बघा बाळांनो, स्वागत करण्या वसंत ऋतूचे म्हणजे वसंत ऋतूचे स्वागत करण्यासाठी दिशा दिशामध्ये रंग उधळले आहेत. आता दिशा दिशामध्ये रंग उधळले आहेत म्हणजे काय, तर बाळांनो या वसंत ऋतूमध्ये सगळ्या झाडांना फुलं लागलेली असतात, सगळीकडे हिरवे हिरवे गार गालीचे, हरित हरित तृणातील मखमालीचे अशा प्रकारचं वातावरण असतं. आणि त्यामुळंच या ठिकाणी कवयित्री म्हणत आहेत की वसंत ऋतूचे स्वागत करण्यासाठी दिशा दिशामध्ये रंग उधळलेले आहेत. आणि ही जी काही बेरड कोरड सृष्टी आहे ना इथली, म्हणजे जे रखरख, जे निस्तेज अशी सृष्टी आहे, तर ती सृष्टी काय करत आहे, तर ती सृष्टी आज वसंत ऋतूचा नजराणा घेऊन या ठिकाणी, वसंत ऋतूची भेट घेऊन या ठिकाणी आपल्यासमोर आलेली आहे. अशा प्रकारे या ठिकाणी कवयित्री ललिता गादगे यांनी या वसंत ऋतूच्या आगमनामुळे जो काही या निस्तेज अशा सृष्टीमध्ये बदल झालाय तो सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. गर्द पोपटी लेऊन वसने मुरडत आली लिंबोणी, जर्द तांबडी कर्णफुले ही घालून सजली नागफणी. बघा बाळांनो, गर्द म्हणजे दाट, पोपटी लेऊन वसने म्हणजे पोपटी रंगाची, गडद पोपटी दाट रंगाची कपडे घालून कोण आलेली आहे, तर ही लिंबोणी आलेली आहे. ती लिंबोणी कशी आलेली आहे बाळांनो, ती मुरडत आहे, ती लटकत आहे. आणि अशा प्रकारे हे लेमन ट्री असे म्हणतो ना आपण त्याला, लिंबोणीचं झाड आलेलं आहे असं कवयित्री म्हणतात.
तर जर्द तांबडी कर्णफुले ही घालून सजली नागफणी. बाळांनो, नागफणी म्हणजे शक्यतो आपण जर हे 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 एक प्रकारचं निवडुंग आहे, हे आपल्याला कुठं खंडाळ्याच्या घाटामध्ये वगैरे सापडतं बघा. तर गडद गडद अशा लाल रंगाची, जसं कानात महिला कानातील कुंडली घालतात ना, त्याप्रमाणेच ही फुले नागफणीच्या वर आपल्याला पाहावयास मिळतात. आणि कवयित्री म्हणत आहेत की ज्याप्रमाणे लिंबोणीचं झाड हे मुरडत आलेलं आहे, कसं तर दाट पोपटी कपडे घालून रंग घेऊन, त्याचप्रमाणे जर्द तांबडी कर्णफुले घेऊन कोण सजलं आहे, तर ही नागफणी सजली आहे. हे काटेरी काटेरी झाड हे अतिशय गडद लाल रंगाची कर्णफुले घालून या ठिकाणी सजलेलं आपल्याला दिसून येतं, असं कवयित्री म्हणत आहेत. पुढील बघा कडवं, लुसलुस पाने अंगोपांगी झुले वड हा दंग होऊनी, दुरंगी चुनरीत उभी ही घाणेरी ही नटुनी थटुनी. बघा बाळांनो, लुसलुस पाने अंगोपांगी म्हणजे सगळ्या अंगावर कोवळी कोवळी मऊ मऊ लुसलुस पाने घेऊन हा वड दंग होऊन उभा आहे. तर दुरंगी चुनरी, चुनरी म्हणजे तुम्हाला माहिती असेल जे दुपट्टा असतो बघा, महिला वापरतात त्या, मुली वापरतात त्या, तर त्या तो दुपट्टा जसा दोन रंगाचा असतो, दुरंगी असतो, त्याप्रमाणेच ही घाणेरी, हे जे काही फुलझाड आहे ना, घाणेरीचं फुलझाड, हे सुद्धा नटून थटून बसलेलं आहे. बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या घाणेऱ्या आपल्याला आपल्या वेगवेगळ्या रस्त्यावर, छोट्या मोठ्या आपल्या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला ही घाणेरी ही आपल्याला दिसून येते आणि हीच या समोर सुद्धा दिसत आहे बघा. म्हणजेच काय, तर वडाचे झाड सर्वांगावर लुसलुशीत अशी कोवळी पाने लेऊन गुंग होऊन झुलत आहे, तर घाणेरी हे झुडूप दोन रंगाचा दुपट्टा ओढून नटून थटून आपल्या स्वागतासाठी उभा आहे. जसं की वसंत ऋतूच्या आगमनामुळे या सृष्टीच्या निसर्ग सौंदर्याच्या बदलाचं ते एक प्रकारचं आपल्यासमोर प्रतीकच मांडत आहेत. आणि या चित्रात सुद्धा पहा, वेगवेगळ्या रंगांची घाणेरी दिसते. वड तर आपण पाहिलाय, पण घाणेरी ही पहिल्यांदा तुम्ही पाहत असाल. तर पुढील कडवं बघूया. सळसळ झळझळ पिंपळ पाने मऊ मुलायम मोर पिसारी, सांबर लाल कळ्यांनी लखडून उभे स्वागता पानंदी तिरी. बाळांनो, सळसळ झळझळ पिंपळ पाने, पिंपळाच्या पाण्याचा आवाज जर पाहिला तर तुम्ही सळसळ झळझळ अशा प्रकारचा आवाज येतो. पिंपळाची झळझळीत तेजस्वी अशी सळसळ करत असलेली ही जी मऊ मऊ पाने आहेत, ही जी मृदू कोमल पाने आहेत, ही एखाद्या मोर पिसाऱ्यासारखी चमकत आहेत. आणि याच पानंदीच्या अरुंद अशा वाटेवर लाल कळ्यांनी लखडलेले हे सांबराचे रोप. बाळांनो, सांबर म्हणजे तसं पाहिलं तर वेगळ्या अर्थाने आपण घेतो, परंतु विदर्भामध्ये सांबर म्हणजे कोथिंबीरीला असं म्हटलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आपण तसा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे की हे लाल कळ्यांनी लखडलेलं सांबराचं रोप आपल्याच स्वागतासाठी आपल्याला उभं असताना या ठिकाणी दिसत आहे. अशा पद्धतीने वसंत ऋतूच्या आगमनामुळे सृष्टीच्या निसर्गात झालेल्या बदलाचे एक प्रकारचे मनमोहक वर्णनच ललिता अ, या कवयित्रींनी, ललिता गादगे या कवयित्रींनी या ठिकाणी केलेलं आपल्याला सहज दिसून येतं. पळस फुले ही बहरून आली या मातीच्या अंकावरती, कुसुमे सारी या जगातली पाहून त्यांना मनात झुरती. बघा बाळांनो, पळस हे खरं पाहिलं तर मी लहान असताना पाहिलं होतं की पळसापासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे द्रोण असेल किंवा पत्रावळी तयार करतो, परंतु यावर सुद्धा किती सुंदर अशी पळस फुले आलेली आहेत. तर ही जी काही पळस फुले आहेत ना, ही इतकी बहरून आलेली आहेत की असं म्हणायला हरकत नाही, मातीच्या मांडीवर लहान बालकासारखी पळस फुले, पळसाची फुले फुलून आली आहेत. आणि या सृष्टीतील, या विश्वातील सर्व काही जी काही उर्वरित फुले आहेत ना, ती या पळस फुलांना चा बहर पाहून मनातल्या मनात झुरत असतील. कुसुमे सारी या जगत जगातली पाहून त्यांना मनात झुरती, मनात झुरत असतील, म्हणत असतील की हे पळस फुला तू किती छान फुललास रे. अशा पद्धतीने या पळस फुलाला सुद्धा अतिशय सुंदर शब्दामध्ये त्यांनी मांडलेला आहे. आंब्याच्या मोहरातून आली कोकिळेची सुरेल तान, उजाड उघडे माळरानही गाऊ लागले वसंतगान. बघा बाळांनो, आंब्याच्या मोहरातून म्हणजे फुलोऱ्यातून कोकिळेची सुरेल तान आपण ऐकतो, म्हणजे वसंत ऋतू आल्यामुळे आंब्याचे झाड मोहरले आहे आणि या आंब्याच्या मोहरातून कोकिळेची मधुर तान आपल्याला हवेत लहरत असताना दिसून येते. आणि हे जे काही भकास, हे जे काही उजाड बोडके माळरान आहे ना, हे वसंत ऋतूचे गीत गाऊ लागले आहे आणि या वसंतामध्ये न्हावून निघालेले आहे. अशा पद्धतीने प्रस्तुत कवितेमध्ये कवयित्रींनी वसंत ऋतूच्या आगमनामुळे या सृष्टीमध्ये काय काय बदल होतो आणि त्याच्या बदलाचे मनमोहक असे वर्णन त्यांच्या शब्दात या ठिकाणी केलेले दिसून येते. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.